नमस्कार भक्तांनो, श्री स्वामी समर्थ. भारतावर दीडशे वर्ष राज्य करणाऱ्या इंग्रजांना वाटत होतं की तेच या देशाचे मालक आहेत. त्यांच्या सत्तेपुढे कोणाचंच काही चालत नव्हतं. पण अक्कलकोटमध्ये एक अशी शक्ती होती जिच्यासमोर इंग्रजांच्या तोफा आणि बंदुकाही फिक्या पडल्या. आजची गोष्ट आहे एका अशा माजोरडे इंग्रज अधिकाऱ्याची, जो स्वामींची परीक्षा घ्यायला आला आणि स्वतःच भक्त बनून गेला. काय घडलं होतं त्या दिवशी, चला पाहूया. तो काळ होता अठराव्या शतकाचा. इंग्रजांचा अंमल सगळीकडे होता. अक्कलकोटमध्ये स्वामी समर्थ महाराजांची कीर्ती दिवसेंदिवस वाढत होती. लोक लांबून लांबून दर्शनाला येत होते. ही गोष्ट त्या भागातल्या एका इंग्रज कलेक्टरला समजली. तो स्वभावाने अतिशय कडक आणि नास्तिक होता. त्याला वाटायचं हे भारतीय लोक भोळे आहेत, एका फकीराच्या नादी लागलेत. त्याने ठरवलं की आज या स्वामींची पोलखोल करायचीच. तो मोठ्या ताफ्यासह घोड्यावर बसून अक्कलकोटच्या दिशेने निघाला. तो अधिकारी वटवृक्षाखाली आला. तिथे हजारो लोकांची गर्दी होती आणि त्या गर्दीच्या मध्यभागी अगदी शांतपणे चेहऱ्यावर एक वेगळंच तेज घेऊन स्वामी बसले होते. त्या इंग्रज अधिकाऱ्याने बूट घालूनच आत प्रवेश केला. त्याचा तो तोरा पाहून भक्त बाजूला झाले. तो थेट स्वामींसमोर गेला आणि तुच्छतेने म्हणाला, "Are you the God? तूच का तो देव?" स्वामींनी त्याच्याकडे पाहिलंही नाही. ते आपल्याच मस्तीत होते. त्या अधिकाऱ्याला खूप राग आला. त्याला वाटलं आपला अपमान होतोय. रागाच्या भरात त्या अधिकाऱ्याने आपली हंटर म्हणजे चाबूक उगारली. किंवा काही कथांमध्ये असं सांगितलं जातं की त्याने पिस्तूल रोखलं. तो ओरडला, "मी तुला अटक करू शकतो." आणि त्याच क्षणी स्वामींनी आपली नजर वर केली. भक्तांनो, ती नजर साधीसुधी नव्हती. स्वामींच्या डोळ्यातून जणू काही आग ओकली जात होती. त्या अधिकाऱ्याला स्वामींच्या जागी साक्षात सिंह दिसू लागला किंवा त्याला तिथे प्रखर प्रकाश दिसला. त्याचे हात लटलट कापायला लागले. ज्या घोड्यावर तो बसला होता तो घोडाही गुडघे टेकून खाली बसला. जी सत्ता आणि ताकद त्याला मोठी वाटत होती ती स्वामींच्या एका कटाक्षाने मातीमोल झाली. त्याला समजलं की हा सामान्य माणूस नाही, ही तर विश्वाची शक्ती आहे. तो धाडकन घोड्यावरून खाली उतरला, बूट काढले आणि साष्टांग दंडवत घातला. ज्या तोंडाने तो स्वामींना शिव्या देत होता त्याच तोंडाने तो "माय लॉर्ड, फॉरगिव्ह मी" म्हणू लागला. स्वामी तर माऊली आहेत, त्यांचा राग लोण्यासारखा मऊ. त्यांनी हसून त्याला आशीर्वाद दिला. स्वामींनी त्याला सांगितलं, "राजा, तू फक्त जमिनीवर राज्य करतोस, पण आम्ही लोकांच्या मनावर राज्य करतो." त्या दिवसापासून तो अधिकारी स्वामींचा निस्सीम भक्त झाला. मित्रांनो, या घटनेवरून हेच सिद्ध होतं की जगातली कोणतीही सत्ता, पैसा किंवा ताकद ईश्वरी शक्तीपुढे शून्य आहे. जर तुमच्याकडे स्वामींची साथ असेल तर तुम्हाला जगाच्या कोणत्याही बादशहाची भीती बाळगायची गरज नाही. तुम्हाला हा प्रसंग कसा वाटला? कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. श्री स्वामी समर्थ.